महत्त्वाच्या घडामोडी आता आपण बघणार आहोत. ठाणे महापालिकेमध्ये युती तोडून स्वबळावरती लढण्याची तयारी स्थानिक भाजप नेत्यांनी दाखवलेली आहे. ठाण्यात भाजप स्वबळावरती लढण्यास निश्चित विजयी होईल असा विश्वास भाजपचे आमदार संजय केळकर यांनी बोलून दाखवलाय. विशेष म्हणजे एकशे तीस जागा असलेल्या ठाणे महापालिकेत भाजपला गेल्या निवडणुकीत फक्त आठ जागा जिंकता आलेल्या होत्या, तर शिवसेनेनं सत्तावन्न जागा जिंकलेल्या होत्या. तरीही स्थानिक भाजप नेता हे आता एकला चलोरेच्या मार्गावरती चालण्यासाठी उत्सुक आहेत.
आम्ही चर्चेलाही बसलेलो नाही किंवा प्रस्तावही दिलेला नाही, त्यांनी पण दिलेला नाही आणि आम्ही खरं म्हणजे लढाईसाठी सज्ज आहोत.
म्हणजे असं समजायचं, हे एका वाक्यात असं आलं की आता युती होणार नाही, भाजप शिवसेना ठाण्यात स्वतंत्र लढणार.
शेवटी हायकमांड आहे, वरिष्ठ आहेत, परंतु तमाम ठाणे भाजपच्या कार्यकर्त्यांची ही इच्छा आहे, उर्मी आहे, उत्साह आहे आणि ज्या पद्धतीने गेल्या वर्षभरामध्ये पक्षविस्तार करण्यामध्ये आम्हाला यश मिळालंय आणि त्यामुळे ही सामूहिक इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीने स्वतंत्र लढावं.
नागपूरचा माणूस मुंबई.